हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, आज मी बोलूनच तुमच्याशी व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट केलेला आहे, कारण ना काल व्हिडिओ नाही, व्हिडिओ व्हिडिओच करू वाटत झाले, काय झाले काय माहिती. उन्हाळा आला की बघा एक अंगात असं ना सुस्ती भरते ना, कसं मनच नाही होत, उन्हाळ्यात नेहमीच असं होतं, तर त्याच्यामुळंच ते नाही काय करूच वाटेना. आणि आता पुन्हा एकदा माझं काम वळलेलं आहे उन्हाळा कामाकडे. जी काही पेंडिंग उन्हाळा कामं होती ती सुरुवात आणखीन केलेली आहे. उपवासाचे माझे सगळे पदार्थ झाले, तुम्ही पाहिलं. आता मला फक्त तांदळाचे पापड आणि उडदाचे पापड मेन करायचे, तर आज मी उडदाचे पापड करणार आहे. तर रामबंधूचं पीठ मी दरवर्षी हेच वापरते, तर हे खूप छान आहे. आणि कसं होतं, डाळ दळून आणली तर पापड चांगले येतात, पण कधी कधी अंदाज आपला म्हणजे आपण तो काही पापड मसालाच टाकतो पण अंदाज चुकू शकतो, त्याच्यामुळे ते पापड पुढे जाऊन लाल किंवा असे कसे तर बनू शकतात. म्हणजे ज्याला जमतात त्याला जमतात चांगले, ज्याला नाही जमत माझ्यासारखं की मला ते डाळ दळून आणून आणून त्यात पाकिटं टाकून ते मळून तर ते पापड मला तर जमत नाही, मला त्याचा अंदाज समजत नाही. मी आपलं ही दोन पापडं म्हणजे ही पिठं घेऊन येते आणि सरळ मी ह्याचंच हे मळते. तर आता दोन काय मळणार नाही, कारण ह्यावेळेस मला लाटायला लाटू लागायला कुणी नाहीये, मी एकटीच लाटणार आहे. त्याच्यामुळे मग आता मी एक पाप मळ म्हणजे मळते. आणि हे इन्स्टंट आहे, ह्याला भिजत घालायची आदल्या दिवशी मळलं एक तासभर ठेवलं तरी चालेल. आता घड्याळात आत्ता जस्ट आधी ते अनुष्का स्कूलला गेले, साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर आता साडेनऊ वाजता हे पीठ मी मळून घेते. तर गार पाण्यात कणिक मळतो तसं साधं पीठ हे मळून घ्यायचं आहे, तर दाखवते मी तुम्हाला. आणि मग आता वाजले साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, अकरापर्यंत माझं काम होईल. तास दीड तास हे पीठ चांगलं भिजेल. मग अकरा वाजता माझी सगळी कामं घरातली बेसिक झाली की मग मी हे लाटायला घेईन. आणि मोठे मोठेच पापड ह्यावेळेस करणार आहे, बारके बारके करणार नाही. तर एक किलोचं आज करते, एक किलोचं उद्या करते. काही दिवसभर आता कामं नाहीत अशी, पण बाकी घरातली तर झालेली आहेत सगळी. घरातली नाही, घरातली काहीच कामं झालेली नाहीत. मळायला घेतले पहिल्यांदा, आता मळते आणि मग बाकीचं मग आहेच स्वयंपाक स्वयंपाक झालाय सगळा, पोरं गेलेली आहेत. चला तर आता व्हिडिओ कंटिन्यू येतील. अजून मला तांदूळ भिजवायचे आहे, शाबूचं करायचे आहे, बरीचशीच काम आहेत, पण चला एक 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 हळूहळू हळू होतंय, होईल तसं करायचं आपला जीव सांभाळून. चला तर हेच पीठ कसं मळायचं ते तुम्हाला मी आपलं दाखवते, सगळ्यांनाच माहीत असतं.
चला तर पापडाच्या पिठाबद्दल मी तुम्हाला बरीचशीच माहिती दिली आणि पुढे पण देतेच, टिप्स काही आहेत त्या. तर कधीही पीठ मळताना सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ना, परात किंवा कशातही तुम्ही मळत असाल ना, ती कोरडी पुसून स्वच्छ धुवून कोरडीच घ्यायची. कारण काय प्रॉब्लेम होतो, जेव्हा आपण असं हे पीठ ओततो ना तेव्हा एकदम ते चिकट असतं आणि मग नंतर इतकं ते भांड्याला चिकट लागतं, इतकं लागतं ना की बोलायचं काम नाही. त्याच्यामुळे मग तुम्ही आधीच परात काही टोप घेणार असाल तर ते कोरडं घ्या, म्हणजे व्यवस्थित येतं. आणि पाणी जसं लागेल तसं तसं घाला. आता मी एक किलोचा एक पॅकेट फोडलेला आहे, आणि पहिल्यांदा तर पुढे जाऊन दुसरं पण मी केलेलं. तर पाणी मी तांब्या तुम्हाला जो हातात दिसतोय ना तर तो तांब्याभर पाणी घेतलेलं, थोडं थोडं घालत घालत मळत ना तांब्यातलं एक फुलपात्रभर पाणी शिल्लक राहिलं, म्हणजे एक तांब्यासुद्धा एक किलोला पाणी लागलेलं नाही. तेलाचा वापर नंतर करायचा आहे, मी तिथं फक्त घेऊन ठेवलेला आहे हाताला लावायला, चिकट काढायला, नाहीतर तेलाचा वापर बाकी जास्त काही ह्या पिठात करायचा नाही. आणि हे पीठ इन्स्टंट आहे, याला कुठं म्हणजे काहीही चेचायची, त्याला मुरत राहायची, भिजत घालायची काहीच गरज नाही, कारण ह्या पिठात सगळंच त्यांनी टाकलेलं असतं. सोडा असतो, त्यांचा पापडखार असतो, फुगण्यासाठी जे काही बेकिंगच्या गोष्टी असतात त्या सगळ्या त्यांनी ॲड केलेल्या असतात. आपण घरात जे डाळी डाळ दळून आणतो त्या पिठात आपल्याला सगळ्या त्या प्रोसेस कराव्या लागतात, कारण आपण त्याच्यात म्हणजे आपण वरून ते घालत असतो. तर बघा अशा पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पीठ अगदी घट्टही मळायचं नाही की चेचायला लागेल, जसं की म्हटलं हे इन्स्टंट पीठ आहे, चेचायची काहीच गरज नाही. आणि जास्त पातळ जरी तुम्ही मळलं तर मग लाटताना प्रॉब्लेम येतो, असं मिडियम मळायचं, म्हणजे साधारण थोडंसं नॉर्मल घट्टच धरा, असं मी पातळ मळा म्हणणारच नाही किंवा मऊ पण मळा म्हणणार नाही, घट्टच असं मळा की पण चेचायला लागू नये एवढं. एखादा गोळा लाटताना आपल्याला दाटला पाहिजे पापड, एवढं घट्ट लाटायचं, तुम्हाला समजलं असेल. तर बघा इकडं सगळं पीठ मळल्यानंतर थोडंसं मी हाताला तेल घेऊन ना हातावरचं असं चोळून काढलं, अगदी थोडासा तेलाचा वापर करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे, थंडच पाणी ह्याच्यात ओतायचं आहे.
चला तर पाहिलं तुम्ही, मी असं पीठ मळलेलं आहे बघा, एकदम एकदम घट्ट पण असं नाही की चेचायला लागेल बघा ह्या पद्धतीनं, पण अगदी मऊ पण नाही. पण ना मला असं वाटतं आज जरा लवकर करायला घेतले, ऊन खूप धगधगतंय ना, तर पातळ होऊ शकतं, फटाफट लाटून घेतले पाहिजे. त्याच्यासाठी आधी मला फटाफट घरातली कामं झाली पाहिजे. आणि पीठ खरंच सांगते कलर खूप छान पिवळा धमक आलाय, वास खूप छान येतोय. कारण सांगते पिठाचा पुडा बघताना चेक करून घ्या इथली डेट, कारण मी इथनं आमच्या इथनंच एका दुकानात आलेलं तर मला त्यांनी मागच्या वर्षीचं दिलेलं होतं. मी कापाय माझे पापड कधीच झाले असते, मी पिठाचा पुडा हा कापायच्या आधी इथून जो आणलेला त्याच्यावर डेट बघते तर मागच्या वर्षीची, मग मी त्यांना माघारी नेऊन दिली. आणि काल मग माझी जाऊ परवा दिवशी डीमार्टला गेलेली ना, तर तिला मी सांगितलेलं डीमार्टला आला असेल पीठ तर बाई आपलं घेऊन ये, मग तिनं घेऊन आली. तर एकदम ताजं, म्हणजे इथं बघा बारा फेब्रुवारीचं आहे, म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं, म्हणजे आत्ताचं, मग एक महिना पण नाही झाला ह्या पिठाला. हे पीठ ताजं फ्रेश आहे, त्याच्यामुळं पापडाच्या पिठाचा पुडा बघताना डेट बघून घ्या. जुनं पापडाचं पीठ असेल तर पापड होतात, पण त्याचा वास किंवा त्यातलं ती एक सोडा त्यांचं ते सगळं घालतात ह्या पिठात, म्हणून ते पापड तसे विकतच्या सारखे होतात, फुलतात. त्यांचा सोडा पापडखार जो असतो ना त्याचा एक बघा ते घातलेलं असतं, थोड्या काळानंतर ना त्याचं जे म्हणजे हे असतं त्या पदार्थाला नीट ठेवायचं ते कमी होतं. म्हणून पापडाचं पीठ बघताना ताजं घ्या. मी पिठाचा पुडा फोडला ओतला की लगेच माझ्या लक्षात आलं इतकं पीठ छान स्मूथ, आणि आता मळल्यावर पण रंग एक इतका छान आणि वास सुगंध सुटलाय ना मस्त असा पिठाचा, कारण ते पापडाचं पीठ ताजं आहे म्हणून. मग ही एक तुम्हाला आपलं मी आठवण करून दिली की पिठाचा पुडा बघताना बघून डेट बघून घ्या.
हा फेब्रुवारीचा आहे. हा मला डीमार्टमध्ये बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा मिळालेला आहे, त्याच्यात तसाही तुम्ही घ्या. तर आता हे पीठ व्यवस्थित आता भिजू दे जरा एक तास दीड.
तर कितीही उन्हाळ काम करा काय करा, पण ही घरातली कामं तर राहतातच. मग मी पीठ मळलं आणि मी पीठ मळलं साडेनऊ वाजता, म्हणजे मळेपर्यंत मला पावणे दहा वाजले आणि आम्हाला लाटायला बसायला पावणे बारा वाजले, म्हणजे करेक्ट दोन तास ते पीठ छान भिजलं. एवढं अंतर जर तुम्ही पीठ भिजवायला ठेवणार असाल तर पीठ घट्ट मळा. उन्हाळ्यामुळे पीठ पातळ होतं, पीठ पातळ झालं की तुम्ही लाटताना इतक्या वैतागाल ना, त्याच्यामुळे पग पीठ घट्ट मळा. तर पीठ माझं आता भिजतंय तोपर्यंत घरातलं बेसिक काम, जसं की म्हटलं की ते केलं तरी हे काम काय सुटत नाही, कुणीही असू दे. तर काही विकत ताई घेतात त्यांचं बरं आहे, पण माझं म्हणणं आहे की जर तुम्ही घरात असेल असं माझ्यासारखंच तर घरात करा, थोडंसं करा, बघा ते वर्षभर पुरवठी येतं. पण तुम्ही विकतचं जे आणता ना तर ते पुरतच नाही, कितीही आणा. मग तुम्ही घरात एक किलो केलं तर ते वर्षभर पुरेल, पण बाहेरचं दोन अडीच किलो आणलं तरी ते पुरत नाही, असा माझा अनुभव आहे. आणि ही मला वाटतं आपण शेवटची पिढी आहे की आपण हे सगळं घरात बनवतो, ह्याच्या पुढची पिढी हे बनवेल की नाही सांगू शकत नाही. हे काय सोडा, ते तुकडा भाकरी म्हणजे का भाकरी कालवण शिजवून खातेत का नाही पुढची पिढी काय माहिती, कारण नुसतंच आपलं हे बाहेरचं खाते तो सुद्धा प्रश्न आहे. म्हणून आहे तोपर्यंत आपल्या ह्याच्यात ना, कारण बऱ्याच ताई म्हणतात तू सगळं बाई करत असते, तर हो आत्ता मी म्हटलं ना एवढंच आपण आणि आप मी तर आत्ता जोपर्यंत मुलं लहान आहेत ना तोपर्यंतच करणार, उलटं मुलं मोठी झाल्यावर मी सगळं बंद करणार नाही करणार आहे, कारण त्यांच्या पुढे दाखवणार पण नाही आहे की आता म्हणजे मला येतंय मी करते, म्हणजे त्यांना मला करून खरंच सांगते एक जेन्युइन जोक सपाट, चला जोक धरा तो तुम्हाला, म्हणजे मी आपला केला, पण मी पण म्हणते, पण माझं मत ते सांगण्याचं हे की तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल की घरात केलेलं कधीही असू दे पुरवठी येतं, बाहेरचं कितीही तुम्ही विकत आणा आणि एका काळानंतर त्याला वा वाळवलेलं नसतं काही नसतं, ते खराब होतं. तर गप्पा मारण्यात बघा सगळी माझी कामं बरीच मी घरातली उरकली, देवपूजा झाली, स्वच्छता क्लिनिंग सगळी झाली.
चला तर तुम्ही पहि पाहिलं ताई ना पीठ मळ मळलेलंच आहे. आणि ना पीठ आता पापड मी तेलावरती नाही लाटत, तर डाळीवर पिठावरती लाटते, उडदाच्याच पिठावरती आपल्याला लाटायचे, कारण तेलावरती पापड लाटलेले ते खराब होतात, वास मारतात. मग आता ह्यातलं पीठ आपण काढू शकत नाही, म्हणून मग असं एक्स्ट्राचं पाव किलो पीठ आणलेलं आहे. आता एक किलो पापड लाटायला हे पावशर पीठ लागणारच आहे, तर आठवलंय म्हणून म्हटलं चला, कारण कालपासून आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम होतोय, म्हणून हे मग पीठ मी म्हणजे आपल्याला ह्या उडदाच्या डाळीचं साधारण म्हणजे पीठ करून घ्यायचं आहे, बारीक एकदम मिक्सरच्या भांड्यावरती ह्याचं पीठ करायचं आणि ह्याने पापड म्हणजे पापडाला लावायला हे पीठ.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं पीठ म्हणजे पापड जे आहेत ना ते पिठावरच लाटायचे, तेलावर चुकून जर कोण लाटत असेल किंवा लाटणार आजी म्हणजे इतका वास येतो ना त्याचा तेलकट, नंतर पापड जसे हे होतात तसे, त्याच्यामुळे असं पीठ करून घ्यायचं. तर बघा इकडे जवळजवळ पाव किलो डाळ आणलेली, तेवढं सगळं मी पीठ करून घेतलं, कारण तेवढं ही आहे का. आणि आता गी गॅस कट्टा किंवा भांडीच फक्त माझी राहिलेली, कपडेसुद्धा मी सुकत आली बाथरूम जी काय डस्टिंग क्लिनिंगची कामं होती ती माझी झाली. देवपूजा, दारातलं घरातलं सगळं आवरायचं. क ज्यांना असं एकदम लोड येतो ना हे सगळं करायचं, त्यांनी सकाळी फक्त त्या दिवशी लवकर उठायचं आणि ही जी आपली बेसिक कामं आहेत ना घरातली ती उरकून घ्यायची. ती जी आहेत ना सकाळीच उरकून घ्यायची, म्हणजे तुम्हाला स्ट्रेस येणार नाही. बघा मी पण सगळी पटापट पटापट माझ्याकडं साडेनऊ वाजता मी पीठ मळलं ना तिथून पुढं बरोबर साडे अकरा दोन तासात माझी जी कामं होती ना घरची ती सगळी, भांडीसुद्धा मी सकाळची घासून गॅस कट्टा सगळं करून पोटाला खाऊन आपल्या मग ते काम करत बसायचं. मग कसं होतं, आपण जर बारा वाजता काही गोष्टी करायला बसलो तर दुपारचे दोन तीन चार वाजले तरी काही प्रॉब्लेम येत नाही, मुलं शाळेत नाहीच तोपर्यंत तोपर्यंत आपण ते करून उठलं तर ही कामं नंतर ठेवून जर ते करत बसलो की ह्या कामांना मग नंतर वैताग येतो, नको वाटतं. म्हणून मग आधी हीच कामं करा. मी तर तुम्हाला सांगेन जर तुम्हाला रुटीन तसं ठेवायचं असेल ना तर ह्या प्रकारे. तर बघितलं माझी भांडी सगळं घासून झालं, सगळं झालेलं, गॅस ओटासुद्धा केला आणि पीठसुद्धा तोपर्यंत छान भिजतंय. तर ज्यांना कुणाला इन्स्टंट पीठ म्हणजे आणून करायचं असेल त्यांनी अशा पद्धतीने करा, छान पापड होतात, खुसखुशीत टेस्टी लागतात. जसं की म्हटलं माझ्याकडून दळून डाळीचं आणलेलं माझ्याकडून चुकतं म्हणून. तर बघा सगळं झालं आणि पोटा पाण्याचं पण आपली सोय करून बसायचं, म्हणजे भूक पण लागायला नको हे नको. तर मी इकडं हे साहित्य आणूनच ठेवलेलं होतं, कारण आता हॉलमध्येच बसणार ना म्हणून. तर आता मी जेवणसुद्धा करून घेते, म्हणजे मी आज नाश्ता वगैरे नाही केला, डायरेक्ट अकरा सव्वा अकराला हे जेवणच असं केलं. आता बघा साडे अकराचं टायमिंग झालं आणि एक साडी आता अंथरून घेते. तर ही साडी मी आता उन्हाळा कामालाच करून टाकलेली आहे, म्हणजे जे काय असेल ते, आणि बाहेरच ठेवले, कारण काय होतंय मुंग्या खूप त्रास देतात, जिकडं बघल तिकडं मुंग्या, खडू वडलाय सगळीकडं तरी मुंग्या येतात. मग मी कशी हॉलमध्येच बाहेर असते म्हणून मग माझं लक्ष राहील म्हणून मग म्हटलं इथंच. आणि मी काय एकटीनं लाटले नाहीत बरं का, माझी जाऊ पण मदतीला होती, म्हणजे मी मळून माझ्यापेक्षा जास्त पापड तिनंच लाटले. कारण मग आपलं कसं जे जास्त ना त्याला असं गोळे करायचे असतात, पीठ एकजीव करायचं असतं, सगळं करायचं. मग मी नुसती आत्ता लाटायला बसले, नंतर मात्र तिचं काम झाल्यानंतर बारा वाजता ती आली आणि तिने पण मग भरपूर पापड लाटले. आणि ठरवलेलं होतं की आज एकच करायचं, पण माझे दोन किलोचे पापड एकदाच फाडशा पडलेला आहे आणि माझं काम मोठं वर्षभराचं झालेलं आहे. तर इकडे बघा गोळे आता मी करून घेते. तर पीठ पण ना असं झाकून ठेवायचं, पीठ एकदम वरनं असं कडक होतं बघा, सुकल्यावर एकदम कसं तरी दिसतं, त्याच्यामुळे पीठ झाकून व्यवस्थित ठेवायचं मळल्यानंतर, नाहीतर वर पापुंद्र्यासारखं मग त्याचे पापड व्यवस्थित होत नाही. तर असा एक, एक गोळा घ्यायचा आणि तो असा लांब, आता तुम्ही पाहिलंच की अशा पद्धतीने लांब करायचा आणि सुरीनं कापून घ्यायचं. आणि जी कोणती गोष्ट तुम्ही म्हणजे पापडाला घेणार आहे त्याला सगळ्याला एक एक बोट असं तेल लावायचं, सुरीला, लाटण्याला, ह्याला लाटायचे नाहीत पापड, आता पिठावरती लाटायचे. तर जसे तुम्हाला साईज पाहिजे, छोटे छोटे पापड पाहिजे छोटे गोळे करा, मोठा पापड पाहिजे मोठा करा. असा पेपर वगैरे घेऊन खाली मग पोळपाट पण हलत नाही आणि मग असं लाटून घ्यायचं. तर पहिले जे दोन तीन आहेत ना पापड तर ते कधीच गोल होत नाहीत बघा. एकदा आपला हात बसला, एकदा आपण लाटायला सुरुवात केली की सर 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 पापड लाटून होते. तर तसंच इथं चाललेलं आहे. तर सुरुवातीला मी एवढे गोळे केले अशा पद्धतीने आणि मी पापड खूप मोठे केलेले आहेत, पण आजचे पापड खरं सांगू एकसारखे झालेले नाहीत का काय माहिती, म्हणजे मला समजेना. मी गोळे लहान मोठेच केले त्याच्यामुळे, पण पापड असा मोठा आणि पापड जितका होईल तेवढा पातळ लाटायचा. बघा जाड पापड ला लाटला ना तो वाळल्यानंतर आणखीन अकसून येतो आणि अकसून आला की परत तो तळतो ना आपण वर्षभर, तेव्हा तो असा जाड कडक लागतो. पातळ जेवढा तुम्ही पापड लाटाल ना तेवढा तो खुसखुशीत लागतो. त्याच्यामुळे कितीही असू दे पापड लाटायचं आणि पिठावर किती तुम्ही पीठ लावा काहीही होत नाही. हे इन्स्टंट आहे, नंतर आपण ह्याच्यावरचं पीठ झाडलं ना तरी चालतं. त्याच्यामुळे बिंदास्त पिठावरती पापड लाटा. तर अशा पद्धतीने बघा होता होईल तेवढं अगदी बघा माझा आता हात दिसतोय एवढे पातळ पापड लाटायचे. जसं की म्हटलं पीठ ते असतं चिंगमसारखं, ते परत सगळं आकसून येतं आणि पापड बारीक होतात. बघा इकडे एक किलो पहिले पापड माझे लाटून झाले.
चला तर ताईंनो बघितलं, फक्त आम्ही काय झाली गंमत तुम्हाला सांगते. सा पावणे बारा वाजता लाटायला बसलो तर आता दीड पण वाजला नाही तोपर्यंत माझं लाटून झालं. म्हणजे मी एकटीने नाही लाटलं, जाऊ पण आलेली मला मदतीला. तर ती म्हणते आता दुसरं पण पॅकेट मळा, म्हणजे हे जे पॅकेट होतं ना, तर कारण आत्ताशी दीड वाजलाय, मग ती म्हणली हे मळा अर्धा तास भिजू दे दोन वाजेपर्यंत, मग आपलं हे तीन साडेतीन पोरं शाळेतनं यायच्या आधी होऊन जातील, मग माझे झाले की परत तिचे पण होतील, म्हणून मग आता ती म्हणली मळा हे. मग मी हे पण पॅकेट आता मळून घेते, कारण आता बघितलं ना सगळं तसंच आहे. क हे ताट आहे, पीठ बारीक केलेलं आहे, सगळा राडा पडलेला आहे, तर त्या राड्यात राडा. मग चला आता मी परत एकदा ते पीठ मळून घेते.
तर आधी माझ्या मनात आला की दोघीच आहे, मग लोड नको व्हायला, तिचं पण काम असतं, सगळंच असतं, माझी काम असतात, सगळ्यांना सगळी कामं असतात. मग एक पॅकेट आज करूया आणि एक पॅकेट पॅकेट उद्या करूया. तर ती म्हणली नको आताशी तर दीड वाजलाय, आता काय तिला पण मग काम नव्हतं आणि तिचे पण पापड आज लाट म्हणजे उद्या लाटायचे होते, मळायचं होतं, तिचं पण पॅकेट आणलेलं आहे आणि बाकीची पण उन्हाळ कामं आहेतच असतातच. परत बघा आपले लेडीजचे प्रॉब्लेम असतात, सगळं असतं, सगळं बघून सगळ्यांचं म्हणजे दोघीजण असेल तर असं सगळं बघून आपल्याला मॅनेज करावं लागतं. म्हणून ती म्हणली की नको परत मग राहिलं की रोजच त्यात दिवस जातो. मग नंतर बघा मी सगळं पुन्हा हा दुपारी दीड वाजता तो पुडा मळला, ते पीठ अर्धा तासच भिजलं आणि त्याचेही पापड नंतर लाटले. पापड लाटताना काय मी नंतरचं तुम्हाला काही दाखवलं नाही. तर हे बघा सगळे दोन किलोचे पापड माझे लाटून झाले आणि ना मोजलेले नाहीत बरं का, तर पापड वाकडा होऊ नये म्हणून जेव्हा पापड अर्धे वल्ले झाले असे वर आकसून यायला लागले की एकावर एक असा ढीग करून ठेवायचा या पद्धतीने. बघा याने पापड वर्षभर असा गोल राहतो, असा वाकडा तिकडा होत नाही. काही पापड बाजूला तुम्हाला दिसत असतील वाकडे तिकडे झालेले.
चला तर ताईंनो घड्याळात बघा करेक्ट चार वाजले, म्हणजे आम्ही बाराला चालू केलेलं, बारा ते दीड पहिलं पहिलं पॅकेट झालं आणि अर्धा तासमध्ये रेस्ट घेतला, परत दोन दहाला चालू केलं. म्हणजे त्यावेळी तुम्ही पाहिलं मी पीठ मळलं, दुसरं पॅकेट मळलं आणि ते पावणे चारला झालं, म्हणजे सव्वा दोन ते पावणे चार, म्हणजे सेमच वेळ लागला. माझं दुसरं पीठ थोडंसं पातळ झालं होतं, त्यामुळे लाटायला थोडंही झालं. पहिलं कसं घट्ट पीठ जेवढं असेल ना, म्हणजे तसं पण घट्ट नाही, इतकं लाटण्याने इतका जोर लावून लाटलं पाहिजे असं नाही. मग ते पापड असे वातड लागतात, खुसखुशीत लागत नाही. पाण्याचं प्रमाणसुद्धा गरजेचं असतं, महत्त्वाचं मी म्हटलं. तर मग झालं आमचं वर्षभराचं काम झालं ते पापड उडदाचे. मला असं होतं की उद्या एक पॅकेट मी करीन, आज एक करीन, पण ती म्हटलं करूया म्हणून ते झालं एकदाचं. तर ते तसं तुम्हाला दाखवलं, मी सांगितलं हे असं ठेवायचं पापड, कारण मग असे वाकडे तिकडे होत नाहीत, तसे प्लेन ठेवायचे. उद्या सकाळी उठल्या उठल्या पहिलं कोवळं ऊन येईल तेव्हा पाटीत असे किंवा खाली एकसारखे पसरवायचे आणि व्यवस्थित हळूवार हे करायचे. माझे तर पापड एकसारखे झालेले आहेत, नाही आहेत बरं का. साईज बघ साईज बघितली ना, म्हणजे एक पण असं काही नाही की लयच बारीक लय मो बारीक मोठे, थोडीशी थोडीशी साईज वेगवेगळी झालेली आहे प्रत्येक पापडाची. आणि पापड खूप मोठे पातळ केलेले आहेत, अगदी माझा हात दिसतोय असे पातळ पापड लागले, असेच पापड खुसखुशीत लागतात. चला तर पापडांचं पण झालं आणि मी व्हिडिओचा पण इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सगळ्यांना बाय.